शुभविवाह या मालिकेच्या तीन सप्टेंबरच्या भागामध्ये फायनली अभिजित सगळ्यांच्या समोर आलेला आहे. अभिजितने आता जे काही घडलंय ते सगळं सत्य सगळ्यांच्या समोर मांडलंय आणि त्यानंतर जो काही सगळ्यांना धक्का बसलाय आणि त्यामुळे आता पूर्णपणे अभिजितला पाहिल्यावरती आकाश आणि बाकी सगळ्यांना सत्य समोर आले. नक्की काय घडले पाहू. इकडे भूमी आणि आकाश हे दोघं जण छानपैकी आता तयारी करत असतात गणपती बाप्पाच्या आगमनाची आणि इकडे चिडलेली रागिणी सांगत असते, पहिले पाडे पंचावन्न झालेत, पहिल्यापासून पुन्हा एकदा ही आता आपल्या घरावरती राज्य करण्यासाठी आलेली आहे. मला खरंच कळत नाहीये की हिला हिला या घरामध्ये पुन्हा एंट्री कशी काय मिळाली, सगळा प्लॅन फ्लॉप झालेला आहे असं म्हणत क्षितिजाला घेऊन दोघीजणी चिडचिड चिडचिड करत असतात आणि दोघीजणी आता इकडे विचार करत असतानाच तोपर्यंत भूमी आणि आकाश हे दोघंजण गणपती बाप्पाचं आगमन करत तिकडे आतमध्ये येतात. दोघं जण येतात त्यावेळेला गणपती बाप्पा मोरया अशा घोषणा देत ते येत असतात आणि त्याच वेळेला इकडे अथर्व सांगत असतो, हे काय दादा, म्हणजे तुम्ही आलात ते दोघं जण येताना गणपती बाप्पाची मूर्ती घेऊनच. यावरती मग आकाश सांगायला लागतो, कसं आहे, भूमी या घरामध्ये आज एंट्री करणार, तिच्या गृहप्रवेशाला बाप्पाची एंट्री झाली तर अधिकच छान होणार आहे ना, असं आता तो म्हणायला लागतो. बरं, हे सगळं चालू असताना मग आता छानपैकी गणपती बाप्पाचं औक्षण केलं जातं आणि गणपती बाप्पाच्या मूर्तीची प्राण प्रतिष्ठापना केली जाते. इकडे मानसी छानपैकी औक्षण करते आणि ताई मला माहिती होतं तू एक ना एक दिवस येणारच या घरामध्ये आणि त्यासाठी आकाश भाऊजींनी आधीच सगळी तयारी करून ठेवली होती असं म्हणायला लागते. मग आता भूमीचं एक औक्षण होतं आणि भूमीला सुद्धा आता फुलांच्या पायघड्यांच्यावरून एंट्री दिली जाते. भूमी आतमध्ये येते, गणपती बाप्पाचं आता मंगलमय वातावरण असतं आणि त्याच वेळेला मानसी सांगते, ती थाळी बघती आहेस का, फुलांनी सजवलेली ही थाळी फक्त आणि फक्त तुझ्यासाठी भाऊजींनी तयार करायला सांगितली होती. भाऊजींनी ऑलरेडी सांगितलं होतं की भूमी येणार आहे, भूमी येणार आणि ती तिच्या औक्षणासाठी थाळी आधीपासून तयार ठेवा, हे भाऊजींनी सांगितल्यापासून आम्ही आता औक्षणाची थाळी ऑलरेडी तयारच ठेवली होती असं आता ती सांगायला लागते. बरं, हे सगळं होत असताना मग आता इकडे भूमी सांगते, खरंच आकाशचं माझ्यावरती जितकं प्रेम आहे ना तितकं प्रेम कधीच कुणी कोणावरती करूच शकत नाहीये. त्यावरती आकाश म्हणतो, मला तुझ्यावरती पूर्ण विश्वास होता की काही झालं तरी सुद्धा भूमी तू या घरामध्ये परत येणार म्हणजे येणारच असं म्हणत तो आता भूमीला इकडे बघतो. त्यावेळेला भूमी आपल्या हातामध्ये असलेला कुंकवाचा करंडा आता तो काढते. ज्या वेळेला भूमी हातामधला कुंकवाचा करंडा आपल्या हातात घेते आणि त्यानंतर तो करंडा ती ताबडतोब आकाशकडे देते. आकाशकडे दिल्यावरती ती आकाशला त्याच्यामधून कुंकू आपल्या कपाळावरती लावायला सांगते. ज्या वेळेला ती आकाशला कुंकू लावण्यासाठी सांगते, आकाश म्हणतो मला माहिती होतं भूमी, मी सगळ्यांना म्हटलं होतं की भूमी भूमी तो कुंकवाचा करंडा घेऊन आता इथून गेलेली आहे. आपल्या इकडे योगेश्वरी आईच्या कुंकवाचा करंडा तू घेऊन गेलेलं मला खरंच समजलं होतं. तू तिकडे नेहमी हे कुंकू माझ्या नावाने लावत होतीस ना? यावरती भूमी सांगते हो आकाश. यावरती मानसी म्हणते भाऊजींनी त्याच वेळेला ओळखलं होतं की भूमी माझ्या नावाच्या कुंकवाचा करंडा घेऊन गेलेली आहे, म्हणजे म्हणजे भूमी माझ्यासाठी आता परत येणार आहे असं म्हणत मानसी हे सगळं बोलत असते आणि त्यावरती मानसी सांगत असते. मग आता भूमी इकडे क्षितिजाला घेण्यासाठी रागिणीच्या इथे येते आणि ती रागिणीला सांगायला लागते काय विघ्नहर्ता तर आलेला आहे आणि तुमचं विघ्न हरण्यासाठी मी आलेली आहे. आत्तापर्यंत जी काही कारस्थानं केलीत त्या कारस्थानांचा घडा फोडण्यासाठी मी आलेली आहे. यावरती रागिणी म्हणते तू का उगाचच मला आता त्रास देण्याचं काम करते आहेस? तितक्यात पौर्णिमा म्हणते काय ग तुझी जास्त टिवटिव वाढलेली आहे. त्यावरती भूमी म्हणते तू तर जरा गप्पच बस, कसं आहे ना तू फक्त एक प्यादा आहेस पौर्णिमा आणि तुला माहीत पण नाहीये तुझ्यासारख्या प्याद्याकडून काय काय आणि कसं कसं ही बाई करून घेते ती. यावरती रागिणी म्हणते पौर्णिमा तू शांत बस असं म्हटल्यावरती मग लगेचच आता इकडे रागिणी सांगते हे बघ भूमी, तू जे काही समजतेस ना त्या सगळ्याशी माझा काही एक संबंध नाहीये. मी जे काही सांगते ना ते ऐक. मी का हे सगळं करेन? मला काही गरज नाही पडलेली आहे तुमचा अपघात घडवून आणण्याची. यावरती भूमी म्हणते असं कसं, तुमच्या परवानगीशिवाय आपल्या इथल्या प्रिमायसेसमध्ये कोण आणि कसं येऊ शकते? तुम्हीच त्याला बोलवले, तुम्हीच त्याला हॉस्पिटलमध्ये शंकरशणच्या विरोधात त्या कोलतेला मारण्यासाठी पाठवलेत, ही गोष्ट मला समजलेली आहे. असं म्हटल्यावर ती भूमी सांगते आणि फार काळजी करू नका, तुम्हाला या सगळ्या प्रकरणामध्ये मी जोपर्यंत एक्सपोज करत नाहीये ना तोपर्यंत मी काही गप्प बसणार नाही असं भूमी म्हणायला लागते. हे सगळं चालू असताना आपल्याला अभिजित दाखवला जातो. अभिजित इकडे आता भूमीचं फोटो भिंतीवरती लावलेला असतो आणि भिंतीवरती फोटो लावून अभिजित त्या फोटोवरती आता चाकूने वार करत असतो. चाकूने वार करत असताना अभिजित सांगत असतो भूमी माझा बदला मी पूर्ण करणार आहे. आता भूमीकडे त्याला कोणता बदला आणि का बदला पूर्ण करायचा असतो हे मात्र काही समजत नसतं, कारण भूमीने त्याचं काहीही बिघडवलेलं नसतं. बरं हे सगळं चालू असताना भूमी आता रूममध्ये येते आणि रूममध्ये आकाशने सगळं काही सागर संगीत मांडून ठेवलेलं असतं. भूमी येते, क्षितिजाला पाळण्यामध्ये ठेवते आणि त्यानंतर ती आकाशच्या जवळ येते आणि आकाश तिला सांगायला लागतो भूमी मला खात्री होती काही झालं तरी सुद्धा माझी भूमी मला सोडून जाऊ शकतच नाहीये. भूमी आता मला परत भेटायला येणार या गोष्टीची मला पूर्णपणे खात्री होती. असं म्हटल्यावरती तो सांगतो तुझ्यासाठी ही गोष्ट सोपी नसणार आहे की एका अज्ञात व्यक्तीकडे जाऊन राहणं आणि ते सुद्धा ते सुद्धा माझ्यासाठी तू हे सगळं केलंस, हे सगळं सगळं मला समजत होतं.
पण आत्ता दुःखाचे दिवस सरलेत, दुःखाचा विषय सुद्धा आता नको आहे. आता सगळं जे काही होणार आहे त्या गोष्टी छान होणार आहेत. आपल्या आयुष्यामध्ये आनंदी आनंद परत आलेला आहे आणि आता भूमी कसलीही चिंता करण्याची तुला गरज नाहीये असं आता तो म्हणायला लागतो. त्यावरती मग आता भूमी सगळं आपले रूम पाहायला लागते आणि त्यावरती आकाश म्हणतो, भूमी काय पाहती आहेस? त्यावरती भूमी सांगायला लागते, आपण थाटलेला संसार तो आपल्या डोळ्यांनी मी एकदा पाहून घेते आहे. आकाश म्हणतो, खरंच आपण थाटलेला संसार हा किती छान फुललेला आहे बघ, आणि क्षितिजामुळे आता अजून आपल्या ह्याला रंगत आलेली आहे. भूमी सांगते, खरंच आकाश मी तुला किती किती मिस केलं तुला माहिती आहे का? मी या सगळ्यामध्ये रोज तुझी आठवण काढत होते, रोज मला तुझी आठवण येत होती आणि त्याचबरोबर मला आता वाटायचं की धावत येऊन तुला आता मिठी मारावी, पण माझ्याकडे काहीही ऑप्शन नव्हतं. यावरती आकाश म्हणतो, आता रडण्याचे दिवस संपलेत आणि खरं तर आपले आनंदाचे दिवस सुरू झालेले आहेत. असं म्हणत तो भूमीच्या जवळ येतो आणि तो भूमीला सांगायला लागतो, तू इथे नव्हतीस ना त्यावेळेला आता इकडे मी काय केलं कसं केलं तुला माहितीये? मी तुला एक गंमत दाखवतो. आता भूमी म्हणायला लागते, काय नक्की आता गंमत काय काय केलंस मला काही कळतच नाहीये. असं म्हटल्यावर ती आकाश म्हणतो, थांब मी सांगतो तुला. असं म्हणत आकाश आता कपाटात जातो. कपाटामधून आता एक वस्तू काढतो आणि तो भूमीच्या इकडे येतो. इकडे तोपर्यंत रागिणीच्या डोक्याला झालेला असतो चांगलाच ताप. रागिणी लगेचच आता सांगत असते की ही भूमी परत आलेली आहे, हा झालाय डोक्याला ताप चांगलाच. यावरती मग आता पौर्णिमा सांगायला लागते, एक काम करा ना, मग तिला आता कसं काय बाहेर काढायचं ते बघा. यावरती रागिणी म्हणते, मला नाही वाटत की यावेळेला तिला असं बाहेर काढणं आपल्याला शक्य आहे. म्हणजे बघितलंच ना किती कॉन्फिडेंटली ती इकडे आली होती. पौर्णिमा म्हणते, आणि तुम्ही तिचं बोलणं ऐकून घेतलं म्हणजे मला कळतच नाहीये की तुम्ही का तिचं बोलणं ऐकून घेण्यासाठी इतक्या बसलेल्या आहात. म्हणजे ती येते, तुम्हाला काहीही सुनवते आणि काहीही सुनवून ती अशी इकडून तडक निघून जाते. म्हणजे बघितलं ना तिची किती मिजास वाढलेली आहे ती. यावरती रागिणी म्हणते, पण आपल्या हातात असं काहीच नाहीये ना, आपण या सगळ्यामध्ये काही करू शकत नाही आहोत. आकाशच तिला घेऊन घरात आलेला आहे. त्यावरती चिडलेली पौर्णिमा हातामध्ये चाकू घेते आणि हातामध्ये चाकू घेऊन म्हणते, तुम्ही काही करू शकत नसलात तरी मी आहे ना, मी आता काय करते ते बघा. यावरती आता रागिणी चिडते, पौर्णिमा खाली ठेव चाकू, पौर्णिमा चाकू खाली ठेव असं म्हणत पौर्णिमाला ती बोलायला लागते. पौर्णिमा म्हणते, बिलकुल नाही, या वेळेला आता मी कुणाचंच काही ऐकणार नाहीये, काहीही झालं तरी सुद्धा आता आता या भूमी आणि आकाश या दोघांना संपवल्याशिवाय मी काही गप्प बसणार नाहीये. खूप झालं, यांचं अति झालेलं आहे. माझ्या अभिजितच्या आता मृत्यूचा बदला जर का मला घ्यायचा असेल तर हे सगळं मला करायलाच पाहिजे. माझ्या अभिजितला हिने मारण्यासाठी जो काही प्रयत्न केला ना तो प्रयत्न आता इकडे मला मला पूर्ण करायला पाहिजे. यावरती ती सांगते, काहीही झालं तरी सुद्धा मी मी या सगळ्यामध्ये आता तिला मारून जेलमध्ये गेले ना तरी सुद्धा चालेल, माझा बदला पूर्ण होईल. यावरती रागिणी म्हणते, हे बघ, तू एक फक्त प्यादा आहेस हे भूमीला माहिती आहे आणि त्यामुळे त्या दोघांच्या पैकी आता जरी एक जरी कोणी जिवंत राहिलं ना तर आपल्यासाठी खूप क्रिटिकल कंडिशन होईल आणि म्हणूनच म्हणूनच आता हे सगळे विचार डोक्यातून आतताईपणाचे काढून टाक. आपल्या हातात काहीच नाहीये, उगाचच नको ते काहीतरी करू नकोस. यावरती ती सांगते, नाही, आता काहीही झालं तरी सुद्धा मी मी या सगळ्या प्रकरणामध्ये अजिबात गप्प बसणार नाहीये. हे बघा, आत्ताच्या आत्ता त्या भूमी आणि आकाश दोघांना मारल्याशिवाय मी गप्प बसणार नाही असं ती म्हणायला लागते. रागिणी तिच्या हातातून चाकू काढून घेते आणि यात तू अडकणार नाहीयेस, यात मी अडकेन, माझ्यावरती संशय येईल आणि असं काही करू नको असं म्हणत ती पौर्णिमाच्या हातामधून चाकू काढून घेते आणि पौर्णिमाला शांत करण्याचा प्रयत्न करत असते. पौर्णिमा विचार करते की मी माझ्या नवऱ्यासाठी आता इतकं काही करायला निघाले आहे, पण या कोणत्याही बाबतीमध्ये रिस्क घ्यायला काहीच मागत नाहीयेत असा पौर्णिमा विचार करायला लागते. इकडे तोपर्यंत आकाश आता आलेला असतो आणि आकाशच्या हातामध्ये एक बॉक्स असतो आणि भूमी सांगत असते, हे काय आकाश? यावरती आकाश म्हणतो, हेच खरं सरप्राईज आहे. मग आता आकाश तिकडून एक चेन काढतो, त्या चेनमध्ये बी असं नाव लिहिलेलं असतं. त्या चेनमधलं नाव बघून भूमी म्हणते, हे काय आहे आकाश? यावरती आकाश म्हणतो, बघ तरी, बी फॉर भूमी. यावरती भूमी सांगते, तू हे पेंडंट का बनवून घेतलेस? यावरती आकाश म्हणतो, मी ठरवलं होतं की तू माझ्या नावाचं मंगळसूत्र ज्याप्रमाणे गळ्यामध्ये घालतेस ना तसंच मी सुद्धा तुझ्या नावाचं मंगळसूत्र माझ्या गळ्यात घालणार आहे आणि त्यासाठी मी हे बनवून घेतलेलं आहे. आजपासून मी हे माझ्या गळ्यामध्ये मिरवणार आहे तुझ्या नावाचं मंगळसूत्र. भूमीला हसू काही आवरत नाही आणि आकाश हे सगळं करण्याची काय गरज आहे असं ती आकाशला सांगायला लागते. यावरती आकाश म्हणतो, असं कसं, मी ठरवलंय ना की मी मंगळसूत्र तुझ्या नावाचं घालणार तर मला तुझ्या नावाचं मंगळसूत्र घालायलाच पाहिजे भूमी, असं तो म्हणायला लागला. मग आता भूमी आकाशकडे पाहते आणि आकाश, तुला आठवतंय का जेव्हा आपलं लग्न झालं होतं तेव्हा आता तू म्हणाला होतास की मी गळ्यामध्ये काळं मंगळसूत्र घातले म्हणून तू तुझ्या हातामध्ये माझ्या नावाचा काळा धागा बांधणार, आठवतंय का तुला? यावरती आकाश म्हणतो, हो मला आठवतंय ना, त्यावेळेला तुझ्याच नावाचा काळा धागा मी माझ्या हातावरती बांधला होता असं म्हटल्यावरती मग मात्र लगेचच इकडे सगळ्या जुन्या आठवणी जाग्या होतात आणि भूमी आता ते आपल्या हाताने आकाशच्या गळ्यामध्ये पेंडंट घालते आणि त्यानंतर मग आता आकाश भूमीला म्हणायला लागतो, भूमी म्हणजे मी तुझ्या नावाचं मंगळसूत्र तर घातलेलं आहे, पण आता तुझ्या नावाचं कुंकू आणि तुझ्या नावाचा चुडा भरायला सांगू नकोस.
नाहीतर सगळेजण मला आता हसतील असं म्हणत तो थट्टा मस्करी करत असतो. आणि त्याच वेळेला भूमी एकदम आकाशच्या जवळ येते, त्याच्या नाकावरती आपलं नाक घासते आणि सगळ्या सगळ्या आता ह्या जुन्या आठवणी दोघांच्या जाग्या होतात. अनंत अडचणीनंतर आता दोघंजण एकत्र आलेले असतात. मुलगी झाल्यावरती सुद्धा क्षितिजाला मिळवण्याची हे मुलगी झाल्यावरती क्षितिजा गायब झाली, आधी आकाशचं वेडेपण, मग भूमीचं आता इकडे स्मृती जाणं, अनेक अनेक अडचणी त्यांच्यावरती आलेल्या असतात. आणि आता ही शेवटची अडचण म्हणजे आता संकर्षणने भूमीला आपल्या जवळ ठेवून घेणं आणि यासुद्धा अडचणीवरती दोघांनी मात केलेला असतो आणि याचाच दोघांना खूप आनंद होत असतो. फायनली भूमी आणि आकाश अनंत अडचणींना मात करत एकत्र आलेले असतात. आता आकाश आणि भूमी एकमेकांच्या मिठीत असतात. पूर्ण जगाचं भान ते हरपून गेलेले असतात. सुखी संसाराचे स्वप्न पाहत असतात आणि आता एकच संकट त्यांच्या आयुष्यावरती घोंगवत असतं आणि ते म्हणजे अभिजित. अभिजित पासून सुटका होणं अजून तरी बाकी असतं. इकडे आकाश सांगत असतो काही झालं तरी सुद्धा आता भूमी आपण एकमेकांपासून वेगळं व्हायचं नाहीये. आकाश आणि भूमी कधीही एकमेकांच्या पासून वेगळं होऊ शकत नाहीयेत. आपण एकमेकांच्या पासून वेगळं व्हायचंच नाहीये असं म्हणत दोघं जण एकमेकांना मिठी मारून गच्चपणे बसतात. आणि आता दोघांच्या आयुष्यामध्ये येणारं तिसरं संकट हे म्हणजे आता इकडे खूप मोठं असतं. इकडे तोपर्यंत दो सगळेजण सगळे कुटुंब आता इकडे बाहेर आलेलं असतं आणि त्याच वेळेला अभिजित भूमीवरती हल्ला करण्यासाठी आलेला असतो. अभिजित भूमीवरती हल्ला करण्यासाठी आलेला असतो आणि त्याच वेळेला रागिणी सुद्धा तिकडे असते. अभिजित आपल्या हातामधून चाकू काढतो आणि विचार करायला लागतो, या वेळेला काही झालं तरी सुद्धा तरी सुद्धा मी आता या भूमीला सोडणार नाही असं म्हणत ज्या वेळेला सगळेजण रेस्टॉरंटमध्ये बसलेले असतात त्यावेळेला अभिजित वाट पाहत असतो कधी एकदा भूमी तिकडून बाहेर पडते आणि मी कधी एकदा भूमीला मारतोय. पण भूमीसारखी दिसणारी एक बाई तिकडून आता जात असते. ज्या वेळेला भूमीसारखी दिसणारी ती बाई जात असते त्याच वेळेला अभिजितला वाटतं की हीच भूमी आहे आणि म्हणून तो चाकू घेऊन तिच्यावरती वार करण्यासाठी जातो. ज्या वेळेला अभिजित चाकू घेतो आणि तिच्यावरती वार करण्यासाठी जातो, ॲक्च्युली ती भूमीच नसते. पाठमोरी जरी ती भूमीसारखी दिसत असली तरी ती भूमी नसते शंभर टक्के. आणि त्याच वेळेला अभिजित तिला पकडतो. तिला पकडून आता इकडे अभिजित तिच्यावरती वार करण्यासाठी जाणार, पण मागे उभे राहून आकाश, भूमी, मानसी हे सगळं दृश्य पाहत असतात. कोण आहे हा माणूस? अचानकपणे या माणसाने या बाईवरती हल्ला का केला? नक्की काय घडले कोणाला काही कळतच नसतं. सगळेजण एक एक पाऊल पुढे टाकत येतात, तोपर्यंत आता इकडे अभिजितच्या समोर ती भूमी नाहीये हे सत्य आलेलं आहे. पण आकाशने आणि रागिणी आणि इकडे आता भूमी यांनी अभिजितला पाहिलेलं आहे. अभिजितला पाहिल्यावरती सगळ्यांचेच धाबे दणाणलेत. अभिजित इकडे काय करतोय कुणालाच काही कळत नाहीये. फायनली अभिजित सगळ्यांच्या समोर आलेला आहे, पण अभिजितला रागिणीने मारलंय, मग हे करण्याच्या ऐवजी रागिणीचा बदला तो का घेत नाहीये हे मात्र येणाऱ्या भागातच कळणार.